नमस्कार मित्रांनो, मी मोहसिन वजीर आतार, देवडी डेपोमध्ये एक वर्कशॉपमध्ये काम करतो. यात्रे पंढरपूरच्या यात्रेनिमित्त माझी ड्युटी पंढरपुरात लागली आहे आणि मी लिहिलेली साधारण दोन वर्षापूर्वीची अभंग रचना आज पुन्हा नवी झाली आहे. जाऊ पंढरीच्या वाटा पाहू विठ्ठल सावळा, जाऊ पंढरीच्या वाटा पाहू विठ्ठल सावळा, मनी साठवून घेऊ सारा आषाढ सोहळा. कर कटेवरी ज्याच्या उभा विटेवरी सदा, टेका ललाट पायाशी मुखी हरिनाम वदा. हाती भगवी पताका, हाती भगवी पताका, डोई तुळस सजती, साऱ्या पंढरपुरात मेळा संतांचा जमती. गजर तो माऊलींचा, गजर तो माऊलींचा, नामा तुकोबाची बात, हर मुखी हरी नाम भक्ती नाचे दिस रात, हर मुखी हरी नाम भक्ती नाचे दिस रात. नाही कुणाचाही हेवा, नाही कुणाचाही हेवा, कुणी भजतो भजन, सारी लेकर देवाची, सारी लेकर देवाची, माझी मशिदी अजान, सारी लेकर देवाची, माझी मशिदी अजान. धन्यवाद.